नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अत्यंत जड अंतकरणाने भक्तिमय वातावरणात तळेगावकर नागरिकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी निरोप दिला. अत्यंत शांततेच्या वातावरणात 7 दिवस तळेगाव दाभाडे परिसरातील गणेशोत्सव पार पडला. या प्रसंगी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. विसर्जन मिरवणुकीत पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त महावरकर, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, पोलीस उपायुक्त माधुरी कांगणे, सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास घेवारे, SRPF group 2चे प्लाटून व RCP पथक तसेच तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनसह पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील अन्य पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी अशा फौजफाट्यासह ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त असल्याने या उत्सवाला कोणतेही गालबोट न लागता विसर्जन मिरवणूक पार पडली. पोलिसांबरोबरच MSCB व तळेगाव दाभाडे नगर परिषद, वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मंडळ यांचाही समावेश विसर्जनामध्ये असल्याने कोणतेही विघ्न न येता मिरवणूक पार पडली. याप्रसंगी तळेगाव दाभाडे परिसरातील लहान मोठी 95 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच अनेक सोसायट्यांमधील मंडळांचे सहकार्य लाभले. पारंपरिक वेशात महिलांचा सहभाग व चिमुरड्यांनी धरलेला ठेका हे यंदाचे खास आकर्षण ठरले. डीजेला परवानगी असतानाही पारंपरिक ढोलताशाच्या गजरात विसर्जन मिरवणूक पार पडली. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या जयघोषात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.